अष्टांग हृदय सद्वृत्त भाग एकशे एकोणसत्तर, तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शुक्रवार. उपविभाग एकशे चौदा. गर्भधारणा, प्रसूती आणि बाळाला दूध पाजणे हा कालावधी. गर्भधारणा, प्रसूती, मातृत्व याविषयीची आयुर्वेदोक्त शास्त्रीय माहिती की जी गुगलवर उपलब्ध नाही. रज, आर्तव, मासिक पाळी, मेन्सेस भाग सोळा. प्रसूतीनंतर पुढे बाळाला दूध पाजणे, त्याच्या वाढीचे टप्पे, माइलस्टोन्स त्या त्या वेळेला पूर्ण होणे आणि स्वतःचे स्वास्थ्य पुन्हा प्रस्थापित करणे अशा बाबी पुढील सहा महिने, एक वर्ष किंवा दोन वर्षे या कालावधीत पूर्ण होणे अपेक्षित आणि हितकारक असते. यासाठी मातेचा आहार हा पुरेसा संतुलित असणं आवश्यक असतं. बाळाला पहिले सहा ते आठ महिने केवळ मातृदुग्ध, आईचे दूध एवढाच आहार म्हणजे अन्न देणे हे सर्वथैव योग्य आणि त्याच्या नैसर्गिक वाढीसाठी उपयोगी असते. दात यायला सुरुवात झाल्यानंतर म्हणजे आठव्या महिन्यापासून पुढे हळूहळू मातृदुग्ध देणे हे कमी कमी करत जावे. परंतु उशिरात उशिरा दीड वर्ष ते दोन वर्ष या काळात मातृदुग्ध हे पूर्णपणे बंद व्हावे आणि सामान्य आहारावरतीच बाळाचे जीवनपोषण हे सुरू राहावे. बाळाला पहिल्या वर्षापर्यंत क्षीरप, क्षीर म्हणजे दूध, प म्हणजे पिणारा, क्षीरप अशी संज्ञा आहे. जसे मद्यप म्हणजे मद्य पिणारा, पादप म्हणजे पायांच्या अर्थात मुळांच्या साहाय्याने पाणी पिणारे ते झाड किंवा वृक्ष. एक ते दोन वर्षे या काळात बाळाला क्षीरान्नाद, क्षीर म्हणजे दूध आणि अन्न असे दोन्ही भक्षण करणारा म्हणून क्षीरान्नाद अशी संज्ञा आहे. आणि दोन ते सोळा या काळात अन्नाद अशी संज्ञा आहे. म्हणजेच पहिले वर्ष पूर्ण होईपर्यंत बाळाचा मुख्य आहार हा मातृदुग्ध हाच असला पाहिजे. जरी सहाव्या महिन्यात अन्नप्राशन संस्कार आणि आठव्या महिन्यात दात यायला सुरू झाल्यापासून हळूहळू सामान्य आहाराचा समावेश केला जात असला तरी जीवनपोषण यासाठीचा आहार म्हणजे अन्न हे प्राधान्याने मातृदुग्ध असणे हे नैसर्गिक आणि हितकारक असते.
अकराव्या महिन्याच्या शेवटी बाळ स्वतःच्या पायावर उभे राहते. तिथून पुढे एक वर्ष म्हणजे वयाची एकूण दोन वर्षे पूर्ण होईपर्यंत सामान्य आहाराचे प्रमाण वाढत जाऊन मातृदुग्ध हे बाळाच्या आहारातून हळूहळू कमी होत गेले पाहिजे. म्हणजेच मातेला एक वर्षपर्यंत बाळाचे पोट पूर्णपणे भरेल इतपत दूध येणे हे निसर्गतः शक्य आणि अपेक्षित आहे. आणि तिथून पुढे सुद्धा बाळाचे वय दोन वर्षे पूर्ण होईपर्यंत मातेला काही प्रमाणात दूध येत राहणे हे आवश्यक आहे. हे निसर्गतः होण्यासाठी मातेने सर्वसामान्य आहार हा पुरेशा प्रमाणात व संतुलित पद्धतीने घ्यायला हवा. आता यामध्ये पुरेसे दूध न येणे, दूध गरजेपेक्षा जास्त येणे, बाळाला आईचे दूध न पचणे, आईला किंवा बाळाला मध्ये मध्ये काही व्याधी म्हणजे रोग होणे, आई संपूर्ण वेळ घरात नसणे, नोकरी किंवा व्यवसायानिमित्त दिवसातील सहा ते नऊ तास बाहेर असणे, अशा काही स्वास्थ्यविषयक किंवा सामाजिक अडचणी समस्या येऊन मातृदुग्धामध्ये खंड पडणे, कमतरता होणे संभवते. अशावेळी त्या त्या आजारासाठी योग्य तो वैद्यकीय उपचार करणे हेच योग्य. याबाबत एक विशेष जागरूकता असणे हितकर आहे. ते म्हणजे स्तन्य परीक्षण म्हणजेच मातृदुग्ध परीक्षण. स्तन्य म्हणजे स्तनातून निर्माण होते ते, स्तनातून येते ते आईचे दूध. अशा प्रकारची कोणतीही लॅबोरेटरी टेस्ट ही सध्याच्या पॅथॉलॉजीमध्ये जनमानसात प्रचलित नाही किंवा मॉडर्न मेडिसिनचे डॉक्टरसुद्धा अशी कोणतीही मातृदुग्ध टेस्ट सुचवत नाहीत. परंतु आयुर्वेदात मात्र या प्रकारचे मातृदुग्ध परीक्षण हे वैद्याने आणि थोडं लक्षपूर्वक केलं तर स्वतः बाळाच्या आईला स्वतःच करणे शक्य आहे. स्वतःचे दूध हे एका चमच्यामध्ये घेऊन ड्रॉपरने ते अगदी अलगद एका प्लेटमध्ये भरून ठेवलेल्या पाण्याच्या पृष्ठभागावर सावकाश सोडावे. एक, जर हे दूध पाण्याशी सहजपणे मिश्रीभूत झाले, समरस झाले तर त्या दुधात सहसा कोणताही दोष असत नाही. जर हे मातृदुग्ध पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगले, त्याला निळसर किंवा थोडासा काळसर रंग आला तर ते वातदोषाने दुष्ट असते.
अशा दुधामुळे बाळाला पोट साफ न होणे, पोटात गॅसेस होणे, गुब्बारा धरणे, बाळ कृश राहणे, वजन न वाढणे, भूक न भागणे, बाळाला निद्रा न येणे, दोन दोन तीन तीन दिवस शीला न होणे अशा बाबी संभवतात. जर मातृदुग्ध हे पिवळसर दिसले तर ते प्रायः पित्तदोषाने दुष्ट असते. त्यामुळे बाळाला उष्णतेचे आजार होऊ शकतात. म्हणजे त्याला वारंवार पातळ शी होणे, संडासच्या जागेला लाली येणे, अंग गरम राहणे. चार. मातृदुग्ध हे पाण्याच्या पृष्ठभागावर न तरंगता, पिवळसर निळसर न दिसता, पाण्याशी एकरूप समरस न होता जर ते सरळ खाली जाऊन तळाशी बसले, बुडले तर हे दूध कफदोषाने दुष्ट असते. अशा मातृदुग्धामुळे बाळाला दूध न पचणे, उलटी होणे, सुस्तता होणे, संडासला चिकट होणे, सर्दीसारखे कफाचे आजार होणे असे संभवते. आपल्याला मातृदुग्ध परीक्षण अशा प्रकारे कौशल्याने घरच्या घरी स्वतः करणे शक्य नसेल तर बी ए एम एस किंवा एम डी आयुर्वेद अशी पदवी असलेल्या आणि आयुर्वेदाचीच प्रॅक्टिस करणाऱ्या वैद्याकडून अशा प्रकारे स्तन्य परीक्षण, मातृदुग्ध परीक्षण हे त्याच्या क्लिनिकमध्ये करणे हितकर असू शकते. परंतु त्यासाठी मातृदुग्ध हे घरून नेलेले असू नये, तर ते तिथल्या तिथे काढून त्याचे परीक्षण करणे हे अधिक योग्य. अर्थातच अशावेळी सोबत अन्य कोणती तरी ओळखीची, विश्वासाची घरातील नातेवाईक स्त्री सोबत असणे हे नैतिकदृष्ट्या योग्य आहे. पुरेसे दूध बाळासाठी येत राहावे यासाठी आईने स्वतः दूध पिणे हे योग्य असते. परंतु आजकाल खरेखुरे चांगले नैसर्गिक दूध मिळणे हे दुर्मिळ आहे. स्वतः गाय पाळणे हा त्याचा सर्वाधिक विश्वासार्ह मार्ग आहे, परंतु प्रत्येकालाच ते शक्य नाही. बाजारात पिशवी बंद नसणारे आणि खुले विकले जाणारे दूध हे काय प्रकारचे असेल हे कोणीही सांगू शकत नाही. पाम तेल, युरिया, डिटर्जंट पावडर म्हणजे कपडे धुण्याची पावडर यापासून कृत्रिम दूध तयार करून ते राजरोसपणे मार्केटमध्ये विकणारे लोक आहेत. यामुळे आवर्जून दूध पिलेच पाहिजे असा हट्ट धरू नये. ज्या दुधाला घरात विरजण लावल्यानंतर दही घुसळून ताक करून कितीही प्रयत्न केला तरी लोणी येत नाही, फक्त फेसच फेस येतो, असे दूध हे निश्चितपणे कृत्रिम म्हणजे पाम तेल, युरिया, कपडे धुण्याची डिटर्जंट पावडर यापासून बनलेले असते असे जाणावे.
ज्या दुधाला घरात विरजण लावून त्याचे दही करून, ते घुसळून त्याचे ताक करून त्यात लोणी आले आणि ते लोणी वितळवून कढवून खरेखुरे रंग सुगंध असणारे रवाळ तूप तयार होऊ शकले तरच ते दूध खरे आहे असे समजावे. पण एवढे विरजण लावणे, लोणी काढणे हे उद्योग हल्लीच्या काळात करणार कोण? आणि आताच्या काळात कोणाला येतंय का तरी ते? त्यापेक्षा घट्ट दही, विकतचे पिवळे तूप आणणे जास्त सोपं आहे ना. आणि आमच्याकडे पैसा तर भरपूर आहेच आणि तो कुठे खर्च करावा हेही समजत नाही. विकतचे तूप हे काही वेळा चर्मोद्योगातील म्हणजे लेदर इंडस्ट्रीमधील मृत प्राण्यांच्या शरीरातील मांस उकळून जो चरबीसदृश वसासदृश पदार्थ बाहेर येतो त्या फॅट तेलसदृश पदार्थात काही रंगद्रव्य आणि घट्टपणा येणारी रसायने घालून हल्लीचे बाजारात मिळणारे रवाळ तूप पिवळ्या रंगाचे जे बऱ्यापैकी स्वस्त असते ते कृत्रिमरित्या तयार केले जाते. त्यापासून सावधान रहा. अन्यथा हट्टाने दूध पिलेच पाहिजे या भ्रमात किंवा भानगडीत पडूच नये. त्याऐवजी पोळी, भाजी, वरण, भात हा रोजचा नैसर्गिक आहार भूक भागेल आणि अपचन होणार नाही इतक्या मध्यम प्रमाणात घ्यावा. बाजारात मिळणारा शतावरी कल्प हा प्रचंड प्रमाणात साखर घातलेला असतो. प्रत्यक्षात शतावरीची मुळं ओली ताजी मिळणं हे फारच दुष्कर असतं. शतावरीच्या मुळांचे वाळलेले तुकडे बाजारात मिळतात. ते रात्रभर भिजवून त्याच्यातला नाल सोलून काढून मग त्याचा काढा करून त्याच्यात साखर घालून शतावरी कल्प करणारे प्रामाणिक वैद्य मिळाले तर तो शतावरी कल्प ठीकठाक असतो. परंतु त्यातही साखरेचे प्रमाण जर चौपट असेल तर एकूण मिळणाऱ्या औषधी शतावरीचा अंश हा कमीच होतो. त्यामुळे थोडीशी कडसर, कडूपणाकडे जाणारी चव असणं हे बरं असतं, कारण त्यामध्ये साखरेपेक्षा शतावरीचा अंश हा तुलनेने जास्त किंवा योग्य प्रमाणात असतो. मास प्रोडक्शनमध्ये जे शतावरी कल्प तयार केले जातात ते काही वेळा शतावरी चूर्ण घालून तयार केलेले असतात. ते वरती सविस्तर सांगितले त्याप्रमाणे मुळे भिजवून, नाल काढून, काढा करून या प्रक्रियेने केले नसण्याची शक्यता असते. म्हणून शतावरी खाल्लीच पाहिजे तरच दूध येतं ह्या गैरसमजातून बाहेर पडावे.
प्रेग्नन्सी किंवा एकूणच त्यानंतरचा सर्व काळ हा नैसर्गिक आहे. खरं तर त्यासाठी कुठल्याच औषधाची आवश्यकता असू नये. त्यामुळे फॅड, फॅशन, कर्णोपकरणे दिले जाणारे सल्ले, यूट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुक यावरचे स्वयंघोषित आयुर्वेद गुरु यांना उगीचच आंधळेपणाने फॉलो करून नाही नाही ती औषधे स्वतःच्या शरीरात स्वतःच्या मनाने कोंबत बसू नये. नाचणी, बाजरी, राजगिरा, कुळीथ हे काही चांगल्या दर्जाचे वरच्या प्रतीचे अन्नपदार्थ नव्हेत. त्यामुळे उगाचच मिलेट्स फिलेट्सच्या मागे लागून स्वतःच्या आरोग्याचे नुकसान करून घेऊ नये. तांदळाचे आणि गव्हाचे घरात बनणारे सर्व पदार्थ हे पुरेसे दूध येण्यासाठी निश्चितपणे उपयोगी असतातच. पेज, उकड, शिरा, खीर, वरण, कढण, उसळ हे पदार्थ नित्यसेवनीय म्हणजे रोज खाण्याचे आहेत. मेथी, जिरे, हळीव, ओवा यांना चतुर्बीज, चार बीजे असं म्हणतात. हे पोटात होणारे अपचन, गॅसेस, गुब्बारा, ब्लोटिंग तसेच गॅसेसमुळे होऊ शकणारा कटिशूल म्हणजे कंबरदुखी यासाठी काही प्रमाणात उपयोगी असतात. परंतु उगीचच परंपरा आहे म्हणून मेथीचे लाडू, हळीवाचे लाडू, डिंकाचे लाडू हे आपल्याला पचत नसतील आणि चवीला आवडत नसतील तर अकारण हट्टाने खाऊ नयेत. मेथी ही चवीला कडू आणि गुणाला उष्ण आहे, त्यामुळे तिचा अतिरेक करू नये. हळीव हे पचायला जड आहेत, त्यामुळे नोव्हेंबर ते फेब्रुवारी हे चार थंडीचे महिने वगळता हळीवाचे लाडू हे न खाणे किंवा कमी प्रमाणात खाणे हे योग्य होय. बाळंतिणीने किंवा दूध पाजत असलेल्या मातेने मांसाहार करूच नये असे काही नाही. प्रसूतीनंतर पहिले बारा दिवस मांस खाऊ नये असे आयुर्वेदशास्त्र सांगते. मॉडर्न सायन्स रेड मीट याला विरोध करते. या दोन्हीचा सुवर्णमध्य म्हणून आठवड्यातून एखाद्या वेळेस शेळीचे, बोकडाचे मांस खावे. चिकन, मासे, अंडी टाळावीत. त्याची कारणं आपण अनेकदा पूर्वी विचारात घेतलेली आहेत. मेंढीचे मांस मात्र खाऊ नये आणि पाश्चात्य देशात शेळी खाल्ली जात नाही. मेंढी म्हणजे शीप म्हणजे लॅम्ब खाल्ली जाते. ती प्रायः जाडजूड असते. तिच्यात मेदाचे, फॅटचे, चरबीचे प्रमाण अधिक असते. म्हणून मॉडर्न सायन्स रेड मीट याला विरोध करते. परंतु भारतात किंवा महाराष्ट्रात शेळीचे मांस मटण या स्वरूपात खाल्ले जाते आणि शेळी कधीही जाडजूड, फॅट, चरबी असलेली प्रायः असत नाही. त्यातही शेळीचे मांस मटण म्हणून खाताना पूर्वी अनेकदा सांगितले आहे त्याप्रमाणे सीनाचॉप असे अस्थियुक्त व कमी जाडीचे मांस खावे. गर्दन, मांडी, खिमा असे बोनलेस जाडजूड मांस खाऊ नये.
जास्त प्रोटीन, कमी कार्बोहायड्रेट, पुरेसे व्हिटॅमिन, फायबर शरीराला मिळत राहतील अशा पद्धतीचा आहार असावा असे आधुनिक शास्त्र सांगते. आपला महाराष्ट्रीयन आहार हा असे सर्व शास्त्रीय निकष पूर्ण करेल आणि शिवाय अजून काही आरोग्यलाभ करून देईल इतका संतुलित आणि सुयोग्य असतोच. त्यामुळे पोळी किंवा भाकरी, शक्यतो पोळी चपात्यांच्या ऐवजी ज्वाळेवर फ्लेमवर भाजलेले फुलके तूप लावून खाणे योग्य असते. तर फुलके, उसळ मोड न आणता केलेली, फळभाज्या, पालेभाज्या नव्हे, तेही मुगाची डाळ घालून शिजवलेल्या, पेच काढलेला, कुकरमध्ये न शिजवलेला मोकळा फडफडीत भात, त्यातही शिजवताना शक्यतो धणे, जिरे, आले असे घातलेला, सोबत चवीपुरते लोणचे, पापड, चटणी, कोशिंबीर, मेथकूट, गुळांबा, साखरांबा यांचा वापर असावा. तर रात्रीचे जेवण हे पोळी, भाजी, वरण, भात असे चारी ठाव घेण्यापेक्षा मुगाची खिचडी, त्यावर घरगुती लोणकडी, साजूक तूप, विकतचे नव्हे हं, आणि चवीपुरती एखादी चटणी, थोडंसं लोणचं, जरासा पापड किंवा वरून भुरभुरलेलं मेथकूट इतकंच पुरेसं असतं. प्रतिदिनी हळदीचं दूध, लिंबू पाणी, लिंबू मध पाणी, स्मूदी, जॉगिंग ट्रॅकच्या बाहेर मिळणारे विविध प्रकारचे ज्यूस, भिजवून ठेवलेले बदाम किंवा ड्रायफ्रूट, शिजवलेली अंडी, ॲलोव्हेरा, आवळा, आयुष काढा, सकाळी रिकामे पोटी किंवा रात्री झोपताना दूध, चहा, बिस्किटे, bakery products, protein powder, chicken, sprouts, मोड आलेली कडधान्य, ओट्स, सोयाबीन, ब्रोकोली, नूडल्स, ताजी फळे, फळांचा ज्यूस आणि ग्रीन सॅलड म्हणजे कच्च्या हिरव्या पालेभाज्या म्हणजे वैरण, कडबा, चारा, गवत, पेंड, आंबवण हे सर्व काही खाणे अजिबातच आवश्यक नसते. हो, हे असलं काही खाणं आवश्यक नसतं. किंबहुना सगळे चोचले, फॅड, अपसमज, दिशाहीनता हे सगळं निश्चितपणे अनावश्यक आहे असे लक्षात ठेवावे आणि अशा चित्रविचित्र अनावश्यक आरोग्यनाशक सवयींचा त्याग करावा. एक साधा विचार करावा की ग्रामीण भागात शेतामध्ये प्रचंड राब राब राबणारा शेतकरी फक्त भाजी भाकरी, चटणी भाकरी, कांदा भाकरी असं खाऊनसुद्धा निश्चितपणे आरोग्यसंपन्न आणि कार्यक्षम असतो. त्यामुळे आपला नेहमीचा मुख्य आहार सोडून कुठल्याही प्रकारचे सप्लिमेंट, ॲडिटिव्ज हे आपल्या शरीराला पूरक या अर्थी आवश्यक नसतातच. हे वरील सगळे सांगणे केवळ बाळाला दूध पाजणाऱ्या बाळंतिणीला, मातेला, सुतिकेलाच लागू आहे असे नसून हे सर्वसामान्य माणसांनासुद्धा तितकेच हितकारक आहे.
देहवाक्चेतसांचेष्टा प्राक्श्रमाद् विनिवर्तयेत आणि न पीडयेदिंद्रियाणी हे दोन श्लोक आपण एकत्र पाहत आहोत. डिस्क्लेमर, या उपक्रमात व्यक्त होणारी मतं ही सर्वथैव योग्य, अचूक, बरोबर, निर्दोष आहेत असे लिहिणाऱ्याचे म्हणणे नाही. हे लेख म्हणजे वैयक्तिक मत, आकलन, समजूत असल्यामुळे याच्यामध्ये काही उणीवा, कमतरता, दोष असणे शक्य आहे. ही संभावना मान्य व स्वीकार करूनच हे लेख लिहिले जात आहेत आणि हे व्हिडिओ तयार केले जात आहेत. त्वदीय वस्तु गोविंद तुभ्यम एव समर्पये, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा. श्रीकृष्णार्पणमस्तु. सर्वाधिकार सुरक्षित, all rights reserved. Copyright लेखक वैद्य हृषीकेश बाळकृष्ण Mhetre, M D Ayurveda, M A Sanskrit, Ayurveda clinics at Pune and Nashik. Mobile number nine four two two zero one six eight seven one. धन्यवाद.